मंगला अमरदीप पाटील. माझ्या लग्नाला वीस वर्ष झाले. माझी वय चाळीस वर्ष आहे, परंतु पाठक स- डॉक्टरच्या इथं मला खूप चांगला गुड न्यूज मिळाली. त्याबद्दल मी खरोखरच डॉक्टर साहेबांचे आभार मानते आणि दवाखान्याचे सुद्धा आभार मानते.
नमस्कार, माझे नाव अमरदीप पुंडलिकराव पाटील. माझ्या लग्नाला आज वीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. तरी मी सुरुवातीला दोन तीन वर्ष वेट केला. त्यानंतर मी बुलढाणा, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर अशा भरपूर ठिकाणी, तसेच आयुर्वेदिकचासुद्धा मी सल्ला घेतला आणि आयुर्वेदिकचा उपचारसुद्धा घेतला. त्यानंतर मी हतबल झालो होतो आणि काही ठिकाणी तर सिल्लोड या ठिकाणी मला असे सांगण्यात आले की तुम्हाला अपत्य होऊ शकत नाही. त्यानंतर मी संभाजीनगरला गेलो, तिथून परत मी हतबल झालो आणि त्यानंतर परत मला एक अशी ऊर्जा निर्माण झाली की एका माझ्या मित्राने मला मातोश्री हॉस्पिटल जालना मंठा चौफुली इथलची कल्पना दिली. मी या ठिकाणी आलो, सरांना अगोदर भेटलो, त्यांनी मला योग्य असं मार्गदर्शन केलं, उद्बोध उद्बोधन केलं. त्यानंतर माझी सिच्युएशन त्यांनी समजून घेतली आणि त्यांनी मला असं सांगितलं की या आयुर्वेदिक आपलं सॉरी विज्ञान युगात अशक्य अशी गोष्ट नाही आहे आणि त्यांनी ती सफलसुद्धा आज करून दाखवली. त्याबद्दल मातोश्री हॉस्पिटलचे डॉक्टर पाठक साहेब, त्यांच्या मिसेस पाठक मॅडम, तसेच या ठिकाणी असलेला सर्व स्टाफ यांनी खूप खूप असे सहकार्य तसेच मार्गदर्शनसुद्धा केले. आपणही हतबल न होता पाठक साहेबांच्या या मातोश्री हॉस्पिटलला जरूर भेट द्या आणि आपणही या ठिकाणाहून जे आपल्या चेहऱ्यावर असलेलं नैराश्य इथून पाठक साहेबाला भेटल्यानंतर आपलं नैराश्य हे नाहीसं करतात, तसेच आपल्या चेहऱ्यावर हसतमुख ठेवण्याचं काम ते सदैव असं भरपूर लोकांना या ठिकाणी अनुभव आलेला आहे आणि हसत पाठवतात. जो रडत आला त्यांना ते हसवण्याचं काम त्यांचं चालू आहे, सातत्य आहे आणि या ठिकाणी असे भरपूर असे पेशंट आज खूप हसत गेलेले आहेत. धन्यवाद. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवितो.